सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की गांधी हत्येनंतर कसं सावरकर मंडळींना त्रास झाला होता, त्यांना घर सोडून दुसरीकडे जायला लागलं होतं. त्याच्या पुढे वाचते. तिकडे रुग्णालयात यांची काळजी घेणारी मंडळी दिवस रात्र राबत होती. नाही म्हणायला अशा अवस्थेतही शासनाची यांच्यावर मेहर नजरच होती म्हणायची. तिथेही पोलीस पहारा होता. तेव्हाही वाटायचं की रुग्णालयात जाऊन यांना एकदा डोळे भरून पाहावं, यांची सेवा करावी. ते तिकडे मृत्यूशी झुंज देत आहेत आणि मी त्यांच्याजवळ नाही. पण बाहेरची परिस्थिती इतकी चिघळलेली होती की मला रुग्णालयात यांच्याजवळ जाणं शक्यच नव्हतं. मग काय, विक्रम आणि अशोक जाऊन यायचे आणि सारा वृत्तांत घरी येऊन मला सांगायचे. यांची प्रकृती हळूहळू सुधारत होती. एक दिवस मात्र रात्री अशोक आणि विक्रम दोघंही मला भेटायला आले नाहीत. रात्री उशिरापर्यंत मी त्यांची वाट पाहिली. जसजशी रात्र पुढे जात होती माझी काळजी वाढत होती. कुठे गेले असतील दोघं, काय झालं असेल? विचार करण्यात पहाट उजाडली आणि दारावर थाप पडली. एवढ्या पहाटे कोण आलं असेल? विचार करतच हळूच दार उघडलं तर दारात अशोक आणि विक्रम. अरे बाळांनो, कुठे गेला होतात रे? किती काळजी करत होते मी. ताई, अगं आत तर येऊ दे, सांगतो सगळं. मी दोघांनाही आत घेऊन दार लावलं. सांगा मला काय झालं ते, सगळं ठीक आहे ना? हो ताई, सगळं ठीक आहे. अगं काल रुग्णालयात दादांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला एक कामगिरी सांगितली. अगं बाई, आता काय म्हणाले हे? दादांनी मला रात्रीच अंधारात औषधालयात जायला सांगितलं. अगं बाई, आणि ते का म्हणून? ताई, अगं औषधालयात जेवढे हस्तलिखित कागदपत्र दिसतील ती सारी जाळून नष्ट करायची होती. दादा म्हणाले, वाचण्याच्या मोहात न पडता लिहिलेलं जे जे हाती सापडेल ते एका लोखंडी बादलीत जाळा आणि राखसुद्धा शिल्लक ठेवू नका. ती शौचकुपात टाकून साखळी ओढून नष्ट करा. म्हणजे एवढं जहाल काही लिहून ठेवलं होतं का यांनी? ताई, अगं आम्ही खरंच काही वाचण्याच्या भानगडीत पडलोच नाही, कारण पहाटेच्या आत हे सगळं काम संपवून घरी जा असं दादा म्हणाले. पण डॉक्टर आंबेडकर, नवी गाडगीळ, नवी गोडसे, वाद आपटे, ग वि केतकर या नावांची काही पत्रं त्यात आम्हाला दिसली. अरे बाळांनो, फार महत्त्वाचं काहीतरी त्यात नक्कीच असणार रे. हो ताई, आम्हालाही तसंच वाटत होतं, पण काय करणार, दादांची आज्ञाच होती, पाळायला हवी होती ना.
बरं बरं, ठीक आहे. त्यावर आता जास्त विचार करू नका. दोघंही थोडा वेळ झोपा. दिवस उजाडताच दैनंदिन कामाला लागा. स्वामिनी, अगं ते दिवसच असे होते की मन कायम धास्तावलेलंच असायचं. अशोक अधूनमधून दादरला त्याच्या मित्राकडे झोपायचा. विक्रमही त्याच्या वर्गमित्राकडे झोपायचा. पण तिथेही आजूबाजूचे लोक कुजबुजायला लागले. मग अशोकने दुसऱ्या मित्राचं घर शोधलं आणि विक्रम तर व्हीटी ते कल्याण असं परतीचं दुहेरी तिकीट काढायचा आणि एखादं वर्तमानपत्र वाचत दिवसभर त्या गाडीतून व्हीटी ते कल्याण प्रवास करीत राहायचा. पायजमा, सदरा आणि डोक्यावर गांधी टोपी असा वेश. संध्याकाळी अंधार पडल्यावर तो आणि अशोक एका ठरलेल्या उप उपहारगृहात भेटायचे. मिळेल ते जेवायचे आणि परत आपल्या मित्रांकडे किंवा कधीकधी आमच्याजवळ फडके यांच्या घरी झोपायला यायचे. असे विस्थापितासारखे दिवस ढकलत होतो आम्ही. तिकडे रुग्णालयात ह्यांचंही मन खूप खचून गेलं होतं. शारीरिक वेदनांमुळे नाही गं, ह्यांच्या मनालाच असंख्य वेदना झाल्या होत्या. शारीरिक दुःखावर औषध नसतं, ते दुसऱ्याला सांगताही येतं. पण मनाचं दुःख, मनाची वेदना ती कोणाला सांगणार आणि त्यावर उपाय तो काय करणार? ज्या लोकांसाठी आपण झिजलो तेच वेळ आली तर आपला जीव घ्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. याच विचारानं हे अर्धे मुर अधिक खचून गेले होते. एकदा मित्रमेळ्याचे एक सदस्य यांचे जुने मित्र कृ ब महाबळ यांना भेटायला रुग्णालयात गेले होते. त्यावेळेस नेमका विक्रमही तिथेच होता. त्यावेळेस हे जे बोलले ते विक्रमनं नंतर मला येऊन सांगितलं. ऐकल्यावर जाणवलं की ह्यांच्या मनात केवढी वेदना ठसठसत होती. हे त्यावेळेस महाबळांना म्हणाले, मातृभूमीच्या सेवेसाठी त्यागपूर्वक प्रयत्नांची कास धरून आपल्या बांधवांकरता अनेक प्रकारचे कष्ट सोसले. त्यांच्या अडीअडचणींच्या वेळी बनेल त्या प्रकारे सहाय्य दिले. रात्र नाही, दिवस नाही, तहान नाही, भूक नाही, अशा प्रकारे ज्यांच्यासाठी श्रमलो तेच लोक आपल्या डोक्यात दगड घालण्यास मागे पुढे बघत नाहीत. हा दैव दुर्विलासच म्हणायचा. केवळ हिंदू सभेचा द्वेष धरून मागचे संबंध विसरले जाऊन आपल्या बांधवांवर अत्याचार करण्यास प्रवृत्त होतात, प्रसंगी प्राणही घेतात. हेच भारताचं दुर्भाग्य होय. अशा विचारांनीच यांचं मन खूप दुखावलेलं होतं. हळूहळू प्रकृती ठीक झाल्यावर यांना रुग्णालयातून सुट्टी मिळाली. यांना सरळ आम्ही राहत होतो तिथे म्हणजे फडके यांच्या घरीच आणलं. पण खरं तर आता यांनी मुंबईत राहणं धोक्याचंच होतं. हिंदू महासभेचे, संघाचे कार्यकर्ते केव्हाच गजाआड झाले होते.
यांनी एक दिवस नाशिकच्या भोसला सैनिकी शाळेचे संस्थापक संचालक डॉक्टर बा शी मुंजे यांच्या नावानं एक पत्र लिहिलं आणि ते घेऊन विक्रमला नाशिकला पाठवलं. म्हणाले, उलट पावली उत्तर घेऊनच ये. विक्रम रात्रीच लगेच निघाला. डॉक्टर मुंज्यांना भेटून यांचं पत्र दिलं. ते वाचून गंभीरपणे डॉक्टर मुंजे म्हणाले, त्यांना सांग तुम्ही अवश्य इथे यावं. मी जितका सुरक्षित आहे तितकेच तुम्ही असाल. हा तोंडी निरोप घेऊन विक्रम तडक मुंबईला परत आला. डॉक्टर मुंजेंचा निरोप यांना सांगितला. हे काय समजायचं ते समजले आणि जाशी नाशिकला जाणं रहित केलं. काही दिवस आणखी फडके यांच्याकडे राहून आम्ही दादरच्या घरी परत आलो. एवढ्या दिवसात गांधी हत्या अभियोगाचा निकाल लागून तात्याभाऊजी निर्दोष ठरले होते. मात्र नथुराम गोडसे आणि नारायण आपटेला फाशी झाली. अगं, नथुराम गोडसेचं शेवटचं निवेदनही लोकांसमोर येऊ दिलं नाही. अर्थात सत्य दडपलं गेलं. पण तुला सांगते, विक्रम काही हातावर हात ठेवून स्वस्थ बसणाऱ्यातला नव्हता. त्यावेळेस तो नागपूरच्या महाविद्यालयात प्रवेश घेऊन शिकत होता. पुण्याहून मोशी गोखले नथुरामचे निवेदन घेऊन नागपूरला गेले आणि विक्रमनी त्याच्या मित्रांच्या मदतीने गुप्तपणे ते छापून सगळीकडे वाटलं. इकडे दादरला आम्ही दैनंदिन व्यवहार हळूहळू सुरळीत करण्याचा प्रयत्न करत होतो. यांनाही जरा बरं वाटू लागलं म्हणून यांनी औषधालयात जाणं सुरू केलं आणि एक दिवस अचानक दुःखद बातमी आली. माझं पितृछत्र हलवलं होतं. मला फारच दुःख झालं स्वामिनी. आपण वयाने किती मोठे झालो तरी आई वडिलांच्या मायेचं प्रेमाचं छत्र कायम डोक्यावर राहावं असंच वाटतं. पण सृष्टीचा नियम, पिकलं पान गळून पडणारच. मी लगेच नागपूरला गेले. त्याच वेळेस तिथे विक्रमही काविळीनं आजारी होता. त्याच्याही प्रकृतीची काळजी होतीच. मला नागपूरला जाऊन चार पाच दिवस होत नाहीत तर लगेच मुंबईहून तार. यांना अर्धांगवाताचा झटका आला होता. परमेश्वरही जणू माझी परीक्षाच पाहत होता. एका मागोमाग संकट माझ्यासाठी भेट म्हणून पाठवत होता. मग काय, वडिलांच्या तेराव्यालाही न थांबता विक्रमला बरोबर घेऊन मुंबईला परत आले. संपूर्ण प्रवासात यांचाच विचार करत होते. आई जगदंबेला मनोमन साकडं घालून यांना लवकर बरं वाटू दे म्हणून विनवीत होते. केव्हा एकदा यांना डोळ्यांनी पाहते असं झालं होतं. नागपूर ते मुंबई इतका लांबचा प्रवास संपता संपत नव्हता. घरी आले तेव्हा यांना रुग्णालयात भरती केलेलं होतं. नेमकं काय घडलं ते मला विमलताईंनी सांगितलं. त्या दिवशी सकाळीच श्रीहर्ष, नीमा, चंपा या पोरांनी यांच्याजवळ हट्ट केला की दादा, आज दुपारी तुम्ही आमच्याबरोबर जेवायचं, जेवायला घरी यायचं. यांनी पण पोरांचा हट्ट पुरवण्यासाठी हो म्हटलं आणि मग रोजच्याप्रमाणे अशोक बँकेत गेला, मुलं शाळेत गेली, हे पण औषधालयात गेले. दुपारी मुलं शाळेतून घरी आली आणि दादांची वाट पाहत जेवायला थांबली.
विमलची शाळा दुपारची, त्यामुळे ती घरी नव्हती. पोरांनी दीड दोन अडीचपर्यंत त्यांची वाट पाहिली. शेवटी श्रीहर्ष म्हणाला, मी पाहून येतो अजून का नाही आले दादा. त्याच्या मागोमाग चंपा आणि निमाही निघाल्या. पोरं औषधालयात पोचली तर पुढची खोली सताड उघडी. पोरं बिचारी दचकलीच. हळूच पार्टिशनच्या आत डोकावले तर हे खाली फरशीवर पडलेले. अगं, श्रीहर्ष जेमतेम बारा वर्षाचा होता, पण पोराजवळ केवढं प्रसंगावधान. ह्यानं पटकन पाणी आणून यांच्या तोंडावर शि शिंपडलं. ते जरा सावध झाले. डॉक्टर पतंग्यांना बोलवा इतकंच म्हणून परत बेशुद्ध झाले. श्रीहर्षनी डॉक्टर पतंग्यांना बोलवलं आणि अगदी मोठ्या माणसासारखा म्हणाला, मी तात्यांकडे जातो, त्यांना सांगतो आई नागपूरला गेली आहे, तिलाही कळवतो. स्वामिनी, कुठून आलं होतं गं पोराला एवढं शहाणपण? चंपा निमा पण घाईघाईने घरी गेल्या. आपल्या दादांच्या शुश्रूषेची सगळी तयारी केली. श्रीहर्ष तात्या भाऊजींकडे गेला. त्यांना सांगितल्यावर त्यांनी दूरध्वनी करून अशोकला बोलावून घेतलं. मलाही नागपूरला तार केली. इतरही सगळ्यांना मदतीला घेतलं. डॉक्टर यादवांनाही बोलवलं. तात्या स्वतः यांच्याजवळ होतेच. सगळेच उपचार लगेच सुरू झाले. मी आणि विक्रमही धावत आलो. पण हे मात्र शुद्धीवर नव्हते. जवळजवळ बारा तेरा दिवसांनंतर यांना शुद्ध आली. हळूच डोळे उघडून यांनी आजूबाजूला पाहिलं. हात हलवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्या जाणवलं, स्वतः डॉक्टर होते ना, अर्धांगवायू. मला त्यांनी डोळ्यांनी खूण करूनच जवळ बोलवलं. दिनांक विचारला. मनाशी काहीतरी हिशेब केल्यासारखं पुटपुटले आणि पुन्हा डोळे मिटले. पुन्हा यांची शुद्ध हरपली होती. स्वामिनी, तेव्हाही माझ्या डोळ्यांसमोर आली ती भगूरच्या खंडोबाच्या देवळातली सावरकर कुळाची कुलस्वामिनी. तिलाच मी साकडं घातलं, आई जगदंबे, यांच्यावरचं हे प्राणसंकट दूर कर. धाव धाव पाव माते. स्वामिनी, अगं आत्तापर्यंत मी कमी का मृत्यू पचवले होते? सगळेच मृत्यू अत्यंत जिव्हाळ्याच्या जिवलग व्यक्तींचेच होते. सगळ्यात आधी मोठ्या बाई सोडून गेल्या, त्यानंतर ज्यांना वडिलांसारखं मानलं ते मोठे भाऊजी आम्हाला पोरकं करून गेले. मग मामी, मग प्रत्यक्षात जन्मदाते वडील, आणि आता ज्यांच्या साथीनं उंबऱ्यावरचं माप ओलांडून सावरकर कुळात प्रवेश केला, सात पावलं चालून ज्यांना आयुष्यभराची साथ करण्याचं वचन दिलं, त्यांची साथ आयुष्यभर राहावी असंच वाटणार ना? यांनी पुन्हा एकदा डोळे उघडून माझ्याशी काहीतरी बोलावं असं वाटत होतं, पण नशिबाला ते मान्य नव्हतं. हे पुन्हा शुद्धीत आलेच नाही. वसुबारसाच्या दिवशी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या जगाचा यांनी निरोप घेतला. कधीही भरून न येणारी पोकळी माझ्या आयुष्यात निर्माण झाली. पोरं पण कावरी बावरी झाली. चंपा मराठी विषयात पहिली आली होती. तिला आपली उत्तरपत्रिका दादांना दाखवायची होती. निमा तर ह्यांच्याशिवाय जेवायलाच तयार नसे. अशोकवरही लहान वयातच मोठी जबाबदारी येऊन पडली. विक्रम श्रीहर्षलाही मोठं व्हावंच लागलं. दैवगतीपुढे कुणाचं काय चालणार? तुला पाहिजे ते इष्ट ते प्राप्त नोहे, तरी प्राप्त ते इष्ट मानून राहे, असं मनाशी ठरवून दुःख गिळून मी पण पुढे येणाऱ्या अडचणींना तोंड द्यायला तयार झाले. संकटांनी घाबरून न जाता संकटांशी झगडायचं, त्यावर मात करायची, हेच त्यांच्या आयुष्याचं ब्रीद होतं ना. ह्यांच्या मृत्यूनंतर मी जर नुसतंच दुःख करीत बसले असते तर हे त्यांनाही आवडलं नसतं. त्यामुळे मला स्वतःला सावरावंच लागलं. मुलांचा सांभाळ करून त्यांना मोठं करायचं होतं. गेले तेही दुःखाचे संकटाचे दिवस गेले. आज आज मुलांवर सगळा भार टाकून मी शांतपणे जगते. मुलांची, नातवंडांची प्रगती, सुख, समाधान न्याहाळते आहे. तुम्ही तिघी सुना नसून मुलीप्रमाणेच मला जपताय. आज मी समाधानी आहे. म्हणूनच म्हणूनच स्वामिनी यांची खूप आठवणही येते. अगं साहजिकच आहे ना, संसाराची ही बहरलेली फुलबाग बघायला आज हे हवे होते ना. आणि विक्रमने अंगीकारलेलं हे हिंदुत्व रक्षणाचं कार्य पाहून तर यांनाही त्याचा खूप अभिमान वाटला असता. आज हे हवे होते ग. ट्रिंग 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 ट्रिंग. नमस्कार, मी स्वामिनी बोलते. हां माधवराव बोला. शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. आत्ताच ताईंनी तुमची आठवण काढली. ताईंशीच बोलायचं आहे? बरं बरं, देते हां. ताई, माधवरावांना तुमच्याशी बोलायचं आहे. हां बोला माधवराव. मुंबईला सुनावणी? बरं बरं ठीक. हो हो. स्वामिनी, ऐकलं का? विक्रमला खटल्याच्या सुनावणीसाठी मुंबईला आणण्याचं ठरलंय. चला, म्हणजे आता काहीतरी चांगली बातमी कानावर पडणार अशी अपेक्षा करायला हरकत नाही, हो ना ताई? अगं स्वामिनी, आता इथून पुढे सगळं चांगलंच घडणार आहे. घडतंय. वाईट सगळं मागेच घडून गेलंय. बाबा, तात्या आणि हे तिघांनी इतकं सोसलंय की आता परमेश्वराजवळही सावरकर कुळाला सोसायला लावावं असं काही दुःखच उरलेलं नाही. सोसण्याची परिसीमा केव्हाच सावरकर कुळाने ओलांडली आहे. आता घडणार ते फक्त चांगलंच, शुभ तेच घडणार. तू अजिबात काळजी करू नकोस. ताई, खरंच तुम्ही किती धीरानं घेताय सगळं. तुमचं मन जराही विचलित होत नाही.
हो, तसं घडतंय खरं. मानवाच्या आयुष्यात दुःखाचा प्रचंड आघात करणारी एकच घटना असते, ती म्हणजे आप्तांचं या जगातून कायमचं निघून जाणं आणि आपण मात्र मागे मागं उरणं. ते सहन करून मी अशी स्थितप्रज्ञ बनली असावी. ज्यांचं बोट धरून चालले ते आई वडील, ज्यांच्या सावलीत वाढले ते मामा मामी, पाठच्या बहिणी मेव्हणे सगळे सगळे गेले. अनादी मी अनंत मी म्हणणाऱ्या तात्यांचं प्रायोपवेशन आणि ये मृत्यू ये म्हणत मृत्यूला कवटाळणंही मी पाहिलं. आहेवपणी स्वर्गारोहण व्हावं असं म्हणत पतीच्या प्रभावळीत सावलीसारख्या जगणाऱ्या माई नावाच्या समईचं शांतपणे तेवता तेवता विझून जाणंही पाहिलं. ह्यांच्या जाण्यानंतर मुलांना मला सांभाळायचं होतं, मोठं करायचं होतं. तेव्हा मला धीर देण्यासाठी माझ्या पाठीशी उभे राहिले तात्या भाऊजी आणि मधल्या बाई. तेही मी अनुभवलं. मंडळी, इथे हे प्रकरण संपलं आहे. उद्या आपण पुढचं एकोणीसावं प्रकरण सुरुवात करू वाचायला. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. नमस्कार.